आणि आता थेट जाऊयात, सुषमा अंधारे बोलतायत.
स्वर्गीय आर आर पाटील साहेबांनी डान्स बार बंद केले होते आणि हे नवे गृहराज्यमंत्री की ज्यांच्या आईच्या नावे डान्स बार आहे, तर अशा व्यक्तीला मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही आहे. माणिकराव कोकाटेसारख्या व्यक्तींनी ज्या पद्धतीची इररिस्पेक्टिव्ह वक्तव्य ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबद्दल केलेली आहेत किंवा विधिमंडळात रमी खेळणं केलेलं आहे, हे अत्यंत वाईट आहे. सो त्यांच्याही संदर्भाने चर्चा झाली. हॉटेल वीट्स आणि करोडो रुपयाची कॅशबॅकचा व्हिडिओ आणि सातत्याने अत्यंत उर्मटपणाची विधानं, बेताल प बेशिस्त असं वागणं असणारे मंत्री संजय शिरसाट यांचा पायउतार होणं गरजेचं आहे, याही संदर्भाने चर्चा झाली. योगेश कदम, संजय शिरसाट या लोकांच्या संबंधाने असणारे अनेक कागदपत्र आणि पुरावे, फार मोठी फाईल पेनड्राईव्ह सकटची आणि काही हनी ट्रॅपशी संबंधित अशी एक मोठा दस्तावेज आज आमचे नेते सन्माननीय अनिल परब साहेबांनी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना सुपूर्द केलेला आहे. यासोबतच विशेष हक्कभंग अधिकार नोटिशीच्या निमित्ताने ज्या आठ क्राईम ब्रँचच्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्या घरी येऊन एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांचीसुद्धा चौकशी व्हावी या संदर्भाने मी मागणी केलेली आहे आणि त्यांची नावं आणि त्याचे डिटेल्स मी त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत. याच मध्ये मंत्री नितेश राणे यांचीही तक्रार आणि महत्त्वाचं म्हणजे संदीपान भुमरे यांचीही तक्रार या निमित्ताने झालेली आहे. संजय गायकवाड मारहाण प्रकरण आणि विधिमंडळातील झालेलं गँगवॉर सदृश्य मारहाण प्रकरण या सगळ्यांमध्ये विधिमंडळाची अप्रतिष्ठा होते. सबब अशा लोकप्रतिनिधींना समज द्यावी, किंबहुना आपण ऑनरेबल चीफ मिनिस्टर यांच्याशी सुद्धा या संदर्भाने बोलावं. आणि यावर महामहिम राज्यपाल महोदयांनी सांगितलं की होय, वेगवेगळे न्यूज पेपर्स आणि चॅनलच्या माध्यमातून मला या सगळ्या गोष्टी अवेअर्ड आहे, मला या गोष्टींची माहिती मिळालेली आहे. निश्चितपणे महाराष्ट्राची गौरव गरिमा राखणे हे राज्यपाल म्हणून माझे सुद्धा कर्तव्य आहे आणि मी या संदर्भाने सन्मान्य मुख्यमंत्र्यांशी जे काही आपण रमी प्रकरण सांगताय किंवा डान्सबार प्रकरण सांगताय किंवा जे बेहिशोबी मालमत्ता शिरसाटचं प्रकरण सांगताय या संबंधाने मी महामहिम माननीय मुख्यमंत्र्यांशी मी यावर नक्कीच चर्चा करेल आणि मी आपल्याला अत्यंत गांभीर्यानं नमूद करेन की माझं त्यांच्याशी मुख्यमंत्र्यांशी बोलणं.
नाही, पण तुम्ही एवढी यादी दिलेली आहे, त्यात राजीनामा कोणाचा मागितला? कारण एवढी मोठी यादी तुम्ही सात आठ जणांची नावं सांगताय.
आमचा राजीनामा क्रम जो प्रथम प्राधान्याने आहे तो आहे मंत्री योगेश कदम, मंत्री गिरीश महाजन, कारण हनी ट्रॅप आणि या सगळ्या संदर्भात वारंवार त्यांचं नाव येतंय तर ते काय येतंय ते त्याचं स्पष्टीकरण अजून मिळत नाही. नेमकं काय त्याची चौकशी झाली पाहिजे, निष्पक्ष झाली पाहिजे. सो मंत्री योगेश कदम, मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय शिरसाट, मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री संदीपान भुमरे, मंत्री नितेश राणे या लोकांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही थेट पद्धतीने केलेली आहे.
पण योगेश योगेश कदम यांची पाठराखण जे आहे ते मु- उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नकोस असं त्यांनी काल म्हटलं.
बघा, योगेश कदमांची पाठराखण करताना त्यांच्या वडिलांनी पण पाठराखण केल्याचं मी बघितलं, पण मी ते समजू शकते. आपला तो बबड्या असतो, त्यामुळे बबड्याच्या बाबाला वाटेल की बबड्या वाचला पाहिजे.
शिंदे प-
पण बबड्या आणि बबड्याच्या बाबांनी जी तक्रार बबड्याच्या बाबाचे नेते असणारे शिंदे साहेबांकडे केली आहे, तर शिंदे साहेबही हे जाणतात की या राज्यामध्ये डान्स बार बंद करण्यासाठी स्वर्गीय आर आर पाटील साहेबांनी काय मेहनत घेतली होती आणि गृहराज्यमंत्रीपदाचा एक मोठा मैलाचा दगड त्यांनी रोवून ठेवलेला होता. मात्र आत्ता जे काही चाललंय बबड्या आणि बबड्याचा बाबा, त्यामुळे या दोघांचीही गच्छंती होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी त्या संबंधाने निश्चित गांभीर्याने चर्चा करतील. खरं तर त्यांच्याही खात्याच्या आता मला वाटते अधिकाऱ्यांच्या चर्चा आणि चौकशा चालू आहेत.
पुण्यातल्या रेव पार्टी
ऍक्शन दिसत नाहीये मुख्यमंत्र्यांकडून, ऍक्शन दिसत नाहीये, मात्र तुम्ही राज्यपालांच्या
संजय शिरसाटांचं नाव मी तीन वेळा घेतलं. संजय शिरसाटांचं नाव हे आमच्या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं नाव संजय शिरसाटांचंच आहे. पहिले योगेश कदम, दुसरे गिरीश महाजन, तिसरे संजय शिरसाट.
पुन्हा येणाऱ्या गोगावले यांचं नाव आहे.
नाही नाही
जी
वाटतं का राज्यपालांकडून तुम्हाला न्याय मिळेल?
मॅडम, पुण्यातल्या पुण्यातल्या रेव पार्टी संदर्भात एक अहवाल समोर आलेला आहे.
राज्यपालांकडून न्याय मिळेल असं वाटतं का?
खडसे यांचे जे जावई होते ते मद्यपान केल्याचं उघड जे आहे ते अहवालात समोर आलं आहे. या सगळ्या प्रकरणावरती.
नाही, एक एक लक्षात घ्या, ते त्यांनी मद्यपान केलं, मद्यपान करणं गुन्हा आहे असं काही असायचं कारण नाही. मद्यपान करणं जर गुन्हा असेल तर मद्य विक्रीचा निर्णय शासनाचा आहे, मग शासनाने काय करत आहे? मुळात एका हाऊस पार्टीला रेव पार्टीचा बनाव करून त्याला रेव पार्टीचं स्वरूप देणं हे चूक आहे. ज्या पद्धतीची ही रेड झाली आहे त्याची सगळी जर क्रोनॉलॉजी समजून घेतली तर आपल्या लक्षात येईल की संजय राऊत साहेब आधी आरोप करत होते, मग संजय राऊत साहेबांवरती जेल कारवाई झाली, नवाब मलिकांनी असे आरोप केले, नवाब मलिकांवर कारवाई झाली. आता एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये कोल्ड वॉर रंगलेला आहे. या कोल्ड वॉरची अनेक उत्तरं अजूनही महाजनांनी दिलेली नाहीत. महाजनांना जे प्रश्न विचारले होते की हॉटेल ट्रायडंटमध्ये आपण प्रफुल्ल लोढाला भेटायला गेला होतात का, गेलात तर का गेलात, आपलं असं काय नेमकं काम होतं, आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही गिरीश महाजनांनी दिलेली नाहीत. उलट पक्षी चार दिवस मौन बाळगणाऱ्या गिरीश महाजनांनी काल ज्या तत्परतेने पत्रकार परिषद घेण्याचा प्रयत्न केला हे अत्यंत वाईट आहे.
दोन्ही दोन्ही ठाकरे बंधू.
प्लॅन बी तयार केला महायुतीने, प्लॅन बी तयार केलाय.
एक मिनिट, एक मिनिट, ताई ताई ताई.
प्लॅन बी मध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महायुती काही महत्वाच्या महापालिकेच्या जागा एकत्र लढतील.
बघा, महा महा महायुती महायुती ही ट्वेंटी फोर बाय सेव्हन राजकारणाचा विचार करणारी आहे.
आणि महापालिकेमध्ये काय काय फायदा होऊ शकतो?
कालचा दिवस आमच्यासाठी राजकारणाचा विचार करणारा नाही, तर आमच्या नेत्याच्या वाढदिवसाचा होता. यामध्ये सन्मान्य मनसे प्रमुखांनी येऊन शुभेच्छा देणं हा एक दुग्ध शर्करा दुधात साखर पडण्याचा योग होता. कालचा सोहळा हा अत्यंत कौटुंबिक सोहळा होता. आम्ही त्याला पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन बघतो आणि मला असं वाटतं की या सगळ्या संबंधाने आमचे नेते सन्माननीय अंबादास दानवे साहेब आलेले आहेत आणि दानवे साहेब उत्तर आणि अनिल परब साहेब आलेले आहेत.
पण दोन जर भाऊ एकत्र येत असतील आणि महायुती महायुती एकत्र लढत असेल.
अरे या जरा जरा थांबा, आम्ही ज्या विषयासाठी आलो त्याच्यावर बोलू ना.
करू. राज्यातील विशेषतः सत्ताधारी पक्षातील कलंकित, भ्रष्टाचारी व असंवेदनशील मंत्री असतील, आमदार असतील, यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे ही मागणी घेऊन महामहिम राज्यपाल महोदयाची भेट आज शिवसेनेच्या सगळ्या शिष्टमंडळाने घेतली. राज्यातील मंत्र्यांचं ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारी वर्तन आहे, असंवेदनशील वर्तन आहे, आमदारांचंही तसंच आहे. मग त्यात सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट यांचा प्रत्यक्षात नोटा घरामध्ये बॅगमध्ये खचाखच भरलेल्या नोटांची बॅग, त्यांनी केलेला एका टेंडरमधील वेदांत विट्स हॉटेलमधील भ्रष्टाचार, एम I D सीतील पार्किंगचं भूखंड स्वतःसाठी घेणं, त्याचप्रमाणे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी गैरउद्गार काढणं, ढेकळाचे पंचनामे करायचे का, कृषी खातं ओसाडगावची पाटीलकी आहे. आणि हेच मंत्री जे लोकशाहीचं मंदिर विधान भवन विधिमंडळ समजलं जातं आहे, या ठिकाणी या सभागृहात रम्मी खेळताना आढळलेले आहे. त्याची सगळ्या महाराष्ट्रानं मला असं वाटतं त्याचं दर्शन घेतलेलं आहे असं म्हणावं लागेल, कारण शेतकऱ्यांच्या भावनेशी किती असंवेदनशीलतेनं खेळणं आहे हा प्रकार याच्यातून दिसलेला आहे. दुसरं, राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावरचा डान्स बार इथं बावीस बार बाला पकडल्या गेल्या. डान्स बार राज्याचा गृहराज्यमंत्री इनलिगल डान्स बार चालवतो, त्याला पोलीस पकडतात आणि मग राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री कॅबिनेट असलेले हे झोपलेले आहे का हा प्रश्न आहे. गृहराज्यमंत्रीच जर मला असं वाटतं अशा पद्धतीनं डान्स बार चालवणार तर राज्याच्या बाकीच्या जनतेनं काय केलं पाहिजे? हेच गृह राज्यमंत्री स्वतःच्या मतदारसंघात वाळू खऱ्या अर्थानं घरकुलाला दिली पाहिजे, सर्वसामान्याला दिली पाहिजे, याच्याऐवजी वाळूचा साठा करून स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतात. हे गृह राज्यमंत्री योगेश कदम. हनी ट्रॅपच्या विषयी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अंगुली निर्देश जात आहे, काही मंत्र्यांचा याच्यात सहभाग आहे, एकनाथ खडसे साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये ह्या विषयाला सातत्यानं आवाज उठवलेला आहे. ठाणे बोरिवलीच्या बोगद्याच्या रस्त्याच्या प्रकरणात आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तेहतीसशे कोटी रुपयाचं टेंडर या सगळ्या ह्याच्यात घेतलेलं आहे. मग मीरा भाईंदरमध्ये सरनाईकांचा विषय असेल, त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं म आमदारांचं वर्तन असेल, मग पडळकर ख्रिश्चनांचा सैराट करा, हे काय भानगड आहे, पादऱ्यांना ठोकून काढा. एका म्हाताऱ्या आईची जवळपास सतरा एकर जमीन हडप केली. त्याचप्रमाणे नितेश राणे ज्या पद्धतीनं बोलतात ते एक सगळ्यासमोर आहे. एक आमदार कॅन्टीनमध्ये एका वेटरला मारतात आहे. एक आमदार जे अंदाज समितीचे आहेत अर्जुन खोतकर यांच्या समितीच्या दौऱ्याच्या दरम्यान कोट्यवधी रुपये धुळ्यामध्ये सापडतात आहे. अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडवर हल्ला झाला तर लातूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर हल्ले केले, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सगळे केलेले आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं काही खुनाचे प्रकरण आहे ज्याच्यात सत्ताधारी पक्षाचे लोक आढळले त्याचा तपास होत नाही. आणि म्हणून या संदर्भात सरकार तर काही ऐकत नाही. सरकारला या गोष्टीचं सरकार उलट या सगळ्या अशा चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत आहे. आणि म्हणून न्याय मागण्यासाठी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे आलेलो आहे. राज्यपाल महोदय न्याय देतील अशी अपेक्षा आहे. राज्यपालांनी न्याय नाही दिला तर आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ. जनतेच्या दरबारात जाऊन आम्ही राष्ट्रपतींना सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करू. परंतु निश्चित या महाराष्ट्रातील जे कलंकित मंत्री आहे, भ्रष्टाचारी मंत्री आहे, असंवेदनशीलतेचा कळस महाराष्ट्रातील या महायुतीच्या सरकारने गाठलेला आहे.